Ratan Tata फक्त भारतातच नाही तर संपूर्ण जगभरात कौतुकानं घेतलेलं नाव म्हणजे रतन टाटा. टाटांच्या मृत्यूनंतर सर्व जगालाच धक्का बसला. टाटांनी उघडलेल्या कंपन्या, त्यांनी जमवलेली माणसं याबद्दलच्या चर्चा व्हायला लागल्या. सोबतच आणखीन दोन गोष्टींच्या चर्चा व्हायला लागल्या. पहिली गोष्ट म्हणजे रतन टाटांची संपत्ती. टाटा ग्रुपचे सर्वस्व असले तरी रतन टाटाचे नाव कधीच श्रीमंत माणसांच्या यादीमध्ये यायचे नाही, कारण टाटांनी आपल्या संपत्तीचा बराचसा हिस्सा हा वेगवेगळ्या संस्थांना दान दिलेला होता. त्यामुळे टाटांची संपत्ती कोणाकडे जाणार याची चर्चा चालू होती. या दुसरी गोष्ट म्हणजे टाटांचे वारसदार आहेत कोण, टाटांच्या मृत्यूपत्रामध्ये कोणाचे नाव असणार, या दोन्ही चर्चामधली उत्तरे नुकतीच समोर आलेली आहेत. टाटांचे वारसदार म्हणून, त्यांच्या संपत्तीचे हिस्सेदार म्हणून mohini mohan datta यांचे नाव समोर आलेले आहे. आजपर्यंत फारसे चर्चेत न आलेले मोहिनी दत्ता यांनी या मृत्यूपत्रामुळे थेट 500 कोटीपेक्षा जास्त संपत्तीवर दावा सांगितलेला आहे. पण मोहिनी दत्ता आहेत तरी कोण आणि टाटांची आणि त्यांची ओळख कशी? मोहिनी दत्ता यांनी दत्तक पुत्राचा दावा केलेला आहे. यात नेमकं काय आहे हेच आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत मित्रांनो. तर मी रीमा, माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर ratan tata ज्यांना कुठल्याही ओळखीची गरज नाहीये, आपल्या भारतात असू दे किंवा भारताच्या बाहेर असू दे, देशभरात जगभरात त्यांना सगळेच ओळखतात. लहान मुलाला विचारा किंवा म्हाताऱ्या माणसाला विचारा, रतन टाटाला कोण ओळखत नाही असं कोणीच नाहीये. पण त्यांच्या निधनानंतर सर्वांनाच फार दुःख झालं. ते ज्या ज्या संस्था चालवत होते, ज्या ज्या गोरगरिबांना ते मदत करत होते, त्या सर्वांना ते पोरके करून गेलेले. तर आता मुद्दा उठलेला आहे त्यांच्या मृत्यूपत्राचा. तर मृत्यूपत्रात नेमकं आहे काय हेच सगळं आपण या व्हिडिओतून पाहणार आहोत. म्हणूनच सांगते मित्रांनो, व्हिडिओ जास्त मोठा नाहीये. व्हिडिओवर आलेच आहात तर लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जास्त वेळ वाया न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. आता या गोष्टीची चर्चा आत्ताच का झाली, तर mohini mohan datta यांचं नाव आत्ताच का पुढे आलं, तर ऑक्टोबर 2024 मध्ये रतन टाटांचं निधन झाल्यानंतर त्यांच्या सावत्र बहिणी किरण जीजीबॉय आणि दीना जीजीबॉय यांच्यावर ratan tata यांच्या मृत्यूपत्राची जबाबदारी देण्यात आली होती. यातच टाटा ग्रुपचे विश्वस्त खंबाटा आणि मेहली मिस्त्री यांच्यावरही काम सोपवण्यात आलेले होते.
रतन टाटाचं मृत्यूपत्र नुकतेच उघडण्यात आले. याच मृत्यूपत्रामुळे वाद होण्याची शक्यता आहे. आता वाद व्हावा असे नेमके या मृत्यूपत्रात आहे तरी काय, तर टाटांचा उर्वरित मालमत्तेचा 1/3 हिस्सा दत्ता यांना मिळणार असून बँकेत ठेवलेले 350 कोटींच्या ठेवी, महागड्या पेंटिंग्स, महागडी घड्याळं आणि वैयक्तिक वस्तूंच्या लिलावातून मिळालेल्या पैशाचाही समावेश आहे. मृत्यूपत्रानुसार टाटाच्या सावत्र बहिणींना 2/3 हिस्सा मिळणार आहे. रतन टाटा यांनी त्यांच्या 2 फाउंडेशन्सला टाटा ग्रुप आणि इतर कंपन्यांच्या शेअर्स दिलेल्या आहे. पण या सगळ्यात आजवर चर्चेत नसलेल्या mohini mohan datta यांना 500 कोटीपेक्षा जास्त पैसे मिळतील असे सांगण्यात येत आहे. तर काही माध्यमातून आलेल्या बातमीनुसार दत्ता यांनी एकूण 650 कोटींचा दावा सांगितलेला आहे. पण या सगळ्यात हे mohini mohan datta आहेत तरी कोण, तर मोहिनी दत्ता हे टाटा ग्रुपचे माजी कर्मचारी, रतन टाटाच्या जवळच्या व्यक्तींपैकी एक. दत्ता यांच्या बाबत टाटा ग्रुपच्या वर्तुळा बाहेर जास्त कोणालाच माहिती नाहीये. 1960च्या दशकामध्ये रतन टाटा आणि mohini mohan datta यांची ओळख झाली. ह्या भेटीच्या वेळी रतन टाटा फक्त 24 वर्षांचे होते. टाटा यांनी दत्ता यांचे आयुष्य उभारण्यात खूपच मदत केलेली आहे, कारण मोहिनी दत्ता यांनी आपल्या करिअरची सुरुवात ताज ग्रुपपासून केलेली. त्यानंतर त्यांनी स्वतःची ट्रॅव्हल्स कंपनी उघडली. ट्रॅव्हल्स कंपनी उघडल्यानंतर पुढे जाऊन ही कंपनी टाटा कॅपिटलनी विकत घेतली आणि थॉमस कुक इंडियाला विकली. आता ही कंपनी TC travel services या नावाने कार्यरत आहे आणि या कंपनीचे संचालक आहेत mohini mohan datta. एवढेच नाही तर मोहिनी दत्ता यांचे टाटा ग्रुपमध्ये देखील शेअर्स आहेत. मोहिनी दत्ताच्या 2 मुलींपैकी एक मुलगी 2024 पर्यंत टाटा ट्रस्टमध्ये काम करत होती. डिसेंबर 2024 मध्ये NCPA मध्ये आयोजित केलेल्या रतन टाटा यांच्या जयंतीनिमित्त एका कार्यक्रमात mohini mohan datta यांनाही आमंत्रित करण्यात आलेले होते. कार्यक्रमाला फक्त रतन टाटा यांचे जवळचे सहकारी आणि कुटुंबातील सदस्यच उपस्थित होते. यात मोहिनी दत्ता यांचाही समावेश होता. दत्ता आणि टाटा यांचे खूप जवळचे नाते होते. दत्ता हे त्यांचे बिझनेसमधले सहकारी आणि जवळचे मित्र देखील होते. परंतु अशी बातमी पसरत आहे की दत्ता हे स्वतःला रतन टाटा यांचे दत्तक पुत्र मानायचे. त्यानुसार त्यांच्या संपत्तीवर दावा केल्याचे बोलले जात आहे.
Ratan Tata यांच्या मृत्यूपत्रानुसार हे स्पष्ट होतंय की Ratan Tata यांनी कधीही लग्न केलेले नाही. Ratan Tata यांना दत्तक पुत्र देखील नाही. त्यांच्या मृत्यूपत्रातील सर्वात आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांचे भाऊ नोएल टाटा यांचे या मृत्यूपत्रामध्ये नाव नाही. Ratan Tata यांनी त्यांच्या मृत्यूपत्रात त्यांचे मित्र, कुटुंब आणि सावत्र बहिणींना देखील बरेच काही दिलेले आहे. तसेच त्यांचा भाऊ जिमी टाटा यालाही संपत्तीमधला 50 कोटीचा वाटा दिलेला आहे. तसेच त्यांच्या घरातील त्यांचे जुने कर्मचारी आणि त्यांचा सहाय्यक शंतनू नायडू त्यालाही संपत्तीचा थोडा हिस्सा दिलेला आहे. हे सर्व जरी असले तरी सर्वात जास्त चर्चा आहे मोहिनी दत्ता यांची. दत्ता यांनी टाटाच्या संपत्तीतील 1/3 हिस्सा स्वीकारला आहे, पण त्यांनी सुमारे 650 कोटी मिळणं अपेक्षित आहे असे सांगितले आहे. Ratan Tata यांच्या मालमत्तेचा वाटप तेव्हाच करता येईल जेव्हा हे मृत्यूपत्र प्रोबेटसाठी सादर केले जाईल आणि उच्च न्यायालयाद्वारे प्रमाणित केले जाईल. कायदेतज्ञांच्या मते या प्रक्रियेला कमीत कमी 6 महिने लागतील. ऑगस्टमध्ये प्रसिद्ध झालेल्या हुरुन इंडिया रिच लिस्टनुसार Ratan Tata यांचा टाटा सन्समध्ये सुमारे 0.83 हिस्सा होता. त्यांची एकूण संपत्ती 7,900 कोटी रुपये एवढी होती. तर इतर मालमत्तेसह त्यांच्या नावावर असलेली एकूण संपत्ती 10,000 कोटी असण्याचा अंदाज आहे. तर संपत्तीतला मोठा वाटा आजवर चर्चेत न आलेल्या mohini mohan datta यांच्याकडे जाणार का, या प्रश्नांची उत्तरं मिळणं अजूनही बाकी आहे. तर याबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा, कारण आजपर्यंत हे mohini mohan datta यांचं नाव कधीच समोर आलेलं नव्हतं आणि टाटा समूहाच्या वर्तुळाच्या बाहेर mohini mohan datta यांना कोण ओळखत नाहीये, जास्त फारशी ओळख नाहीये. पण हे सांगितलं जात आहे की Ratan Tata यांच्या खूप जवळचे होते mohini mohan datta. तर जेव्हा ह्या सगळ्या गोष्टी होतील, जेव्हा न्यायालयात हे सगळं गेल्याच्या नंतर ह्या प्रोसिजरला 6 महिने लागणार आहे आणि त्याच नंतर कळणार आहे की एकूण आता 1/3 भाग तर त्यांनी स्वीकारलेला आहे. Ratan Tata यांच्या पुढच्या संपत्तीचं काय होणार, त्याची कोणामध्ये वाटप होणार, हे देखील लवकरच आपल्याला कळणार आहे. तर मित्रांनो, तुमची ह्याबद्दल काय प्रतिक्रिया आहे मला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलची मेंबरशिप घेऊन माझे स्माइलीज बना. अगदी 30 रुपयापासून सुरुवात आहे, तर फक्त 30 रुपये खर्च करून तुम्ही माझे स्माइलीज बनू शकता, माझ्या चॅनलची मेंबरशिप घेऊ शकता. तर जाण्याआधी व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय आणि नमस्कार.